राष्ट्रीय महामार्ग सहा सुरक्षित रसायन आणि लोखंडाच्या काळ्या बाजाराने वाढली चिंता पिंपळनेर प्रतिनिधी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर अवैध धंद्यांचे प्रमाण वाढले असून दहीवेल परिसरात रसायन आणि लोखंडाच्या सळईचा काळा बाजार खुलेआम सुरू आहे गुजरातहून येणाऱ्या ट्रकांना थांबवून त्यातील ते हजारो लिटर रसायन काढून घेतले जाते आणि ते चढ्या भावाने विकले जाते अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रकारामुळे स्थानिक नागरिक भयभीत झाले दहिवेलजवळ शाळा आणि लोकवस्ती असल्याने रात्रीच्या वेळी बसची वाट पाहणाऱ्या प्रवाशांना या अवैध धंद्यांमुळे असुरक्षित वाटत आहे कोंडायबारी घाट ते दहीवेल या पट्ट्यात अवैध धंद्यांचे अड्डे बनले आहेत याकडे पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे या काळ्या बाजारात मोठ्या टोळीचा सहभाग असण्याची शक्यता असून हा धंदा राज्याबाहेरही पसरलेला असू शकतो अशी उस चर्चा आहे त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेऊन तातडीने कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे राष्ट्रीय महामार्गावर चालणाऱ्या या अवैध प्रकारामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे इंडिया टाइम्स ट्वेंटी फोर इंटू सेवन न्यूजसाठी सुभाष जगताप पिंपळनेर यांचा स्पेशल रिपोर्ट